Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सहकार महर्षी स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सलग सहाव्या वर्षी पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या भव्य भजन स्पर्धांना सुरुवात. संत सोपानकाका महाराज मंदिर प्रांगणात हरिनामाचा गजर. सहकार महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त सासवड येथील श्री संत सोपानकाका महाराजांच्या संजीवन समाधी मंदिराच्या प्रांगणात पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या आयोजनातून आणि सासवड सांस्कृतिक मंडळ व बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयोजनातून खुला गट आणि लहान गटात सलग सहाव्या वर्षी पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या भव्य भजन स्पर्धा संपन्न होत आहेत. यानिमित्त 2 दिवस दिनांक 29 जानेवारी व 30 जानेवारी 2024 या परिसरात विठुनामाचा गजर सुरू राहणार आहे. पुरंदर हवेलीतील सुमारे 115 भजनी मंडळांनी या भजन स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आहे. सनदी अधिकारी राजेंद्र जगताप, आमदार संजय जगताप यांच्या हस्ते संत सोपानकाका महाराज व स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या प्रतिमेचं पूजनासह मृदुंग, वीणा, टाळ पूजन व दीप प्रज्वलनाने तसेच सासवडच्या श्री हनुमान भजनी मंडळाच्या पंचपदीने या सोहळ्याला सुरुवात झाली. तबला अलंकार सतीश काळे आणि संगीत अलंकार नामदेव शिंदे हे या स्पर्धांचं परीक्षण करीत आहे. सहभागी दोन्ही गटातील सर्व संघांना ग्रामीण संस्थेच्या वतीने अध्यक्षा राजवर्धनी जगताप यांच्या संकल्पनेतून मृदुंग भेट देण्यात आले. सांस्कृतिक मंडळाचे रवींद्र पंत जगताप, संजय काटकर, दीपक जगताप, जीवन कड यासह पुरंदर हवेलीतील अनेक भजनी मंडळांचे सदस्य, संत सोपानकाका सहकारी बँक, पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था, Purandar Milk and Agro Product Limited, Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ, इंदिरा नागरी सहकारी पतसंस्था आदी संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
सदर स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ हा मंगळवार दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी होणार असून दोन्ही गटातील प्रथम 5 क्रमांकांच्या विजेत्या संघांना अनुक्रमे 11,000, 9,000, 7,000, 5,000 आणि 3,000 रुपयांची रक्कम तसेच उत्कृष्ट मृदुंगवादक, उत्कृष्ट तबलावादक, उत्कृष्ट गायक आणि उत्कृष्ट हार्मोनियम वादक यांना प्रत्येकी 1,000चे बक्षीस देण्यात येणार आहेत. याबरोबरच सहभागी दोन्ही गटातील संघांना ग्रामीण संस्थेच्या वतीने अध्यक्षा राजवर्धिनी जगताप यांच्या संकल्पनेतून मृदुंग भेट देण्यात आले आहे. एकंदरीतच पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या या भव्य दिव्य भजन स्पर्धा आता सासवड शहरातील श्री संत सोपानकाकाच्या समाधी मंदिराच्या प्रांगणात सुरू आहे. या ठिकाणी 2 दिवस हरिनामाचा गजर सुरू राहणार आहे. धन्यवाद.